रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजार समितीचे तसेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज कांद्याचे भाव हे कमी झालेले आहेत. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव होते. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज चारशे एकवीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे एकशे चौऱ्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे तीनशे चाळीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव बसवंत येथे चारशे आठ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार नऊशे तीन रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे तीनशे एकोणपन्नास वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर आबाना येथे आज एक नंबर प्रतीचे बियाण्यासाठी जे साठ नग विकले ते पाच हजार शंभर रुपयापासून आठ हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार नऊशे पन्नास ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार रुपयापासून चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार पाचशे तीन हजार तीनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. आबाना येथे चारशे छत्तीस वाहनांची आवक आली होती. तर शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा येथे आज पाचशे सदुसष्ट वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर एक नंबर प्रतीचे कांदे चार हजार सहाशे पन्नास ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे चार हजार ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्टा तीन हजार एकशे पन्नास रुपयापासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद एक हजार सातशे पाच रुपयापासून तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांदवड येथे आज एकशे सत्तेचाळीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा तीन हजार नऊशे बावीस रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे उन्हाळी कांद्याची चौतीस हजार आठशे दोन क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. लाल कांद्याची दोन हजार दोनशे तेहतीस क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा लाल कांद्याचे काही लॉट तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.